आपण टेक्स्ट फंक्शनच्या सिरीजमधील पार्ट 3 पाहणार आहोत. टेक्स्ट शोधण्यासाठी फाइंड आणि सर्चचा उपयोग कसा केला जातो ते आपण पाहूया. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. Text function Part 3 यामध्ये आपण फाइंड फंक्शन आणि सर्च फंक्शन हे पाहणार आहोत. हे दोन्ही फंक्शन कोणत्याही कॅरेक्टरची पोझिशन शोधण्यासाठी मदत करतात. फाइंड केस सेन्सिटिव्ह आहे तर सर्च केस सेन्सिटिव्ह नाहीये. इथे असलेल्या टेबलमध्ये आपण आता टेबल 1 मध्ये जाऊया, एक्झाम्पल 1 मध्ये जाऊया. इथे असलेल्या टेबलमध्ये तीन प्रकारच्या पोझिशन्स दिलेल्या आहेत. तर त्यामधील पहिली पोझिशन आपण शोधूया. C3 मध्ये मी क्लिक केलं, इक्वल टू. आता पहिल्यांदा आपण फाइंड पाहणार आहोत. फाइंड, इथं फाइंड टेक्स्ट विचारलेले, तर आपल्याला इथे स्पेस शोधायचे. हे जे टेक्स्ट आहे त्या टेक्स्टमधील स्पेस शोधायचे. तर त्यासाठी डबल इन्व्हर्टेड कॉमा, इथे स्पेस दिली, पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि कॉमा दिला. तर विदिन टेक्स्ट असं दिलेलं आहे, तर ते इथे शोधायचे आपल्याला ह्या टेक्स्टमध्ये. आणि स्पेस कुठली शोधायची, 1 नंबरची शोधायची, 2 नंबरची किंवा 3 नंबरची. आपल्याला 1 नंबरची शोधायची म्हणून इथं कॉमा दिला आणि 1 दिला, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं. इथे 7 आलं पहा. आपण हे ड्रॅग करूया. इथे पहा हे 7 उत्तर कसं आलेलं आहे. तर आपण पहिला उदाहरणादाखल पाहूया. निलेश हे 6 शब्द आहेत, 1 2 3 4 5 6, आणि स्पेस कितवी आहे तर 7वी आहे. ही 7 नंबर दाखवला इथे, फिगरी 7 दाखवली, तशी प्रत्येक ठिकाणी दाखवलेली आहे. आता आपल्याला सेकंड स्पेस पाहिजे. परत आपण इथे equal to find, find text, text काय फाइंड करायचे तर आपल्याला स्पेस फाइंड करायचे. Equal to space inverted comma space, परत इन्व्हर्टेड कॉमा आणि कॉमा आणि सेपरेट केलं. आता विदिन टेक्स्ट, विदिन टेक्स्ट आपल्याला ह्या टेक्स्टमध्येच करायचं आहे. B3 comma, इथे स्टार्ट नंबर विचारलेला आहे. तर हा स्टार्ट नंबर देण्यासाठी आपल्याला आता इथे 1 देऊन चालणार नाही किंवा 2 देऊन सुद्धा चालणार नाही. 2 दिले तर काय होईल पहा, 2 दिले तर इथे 7 आलं. तर इथे 2 नंबरची स्पेस कुठे, इथे. आता हे आकडे मोजत गेलं तर आपण इथे टाकू शकू, परंतु आपल्याला तसं करायचं नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर पहिली स्पेस आपली किती नंबरला आहे, 7 नंबरला आहे. तर इथे आपल्याला 8 नंबर असं द्यावं लागेल.
पण असं प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आपल्याला नंबर बदलत जावे लागेल. आपल्याला इथं डायनामिक करायचं आहे, त्यासाठी इथे आपल्याला परत फाइंड वापरायचं आहे. फाइंड आलं. आता फाइंडमध्ये इथे परत विचारले फाइंड काय करायचे टेक्स्ट, तर पुन्हा आपण double inverted comma space double inverted comma comma. आता पहिल्या याच्यात आपण काय दिलं होतं, B4 B3 B3 comma आणि 1 असं दिलं होतं. आता आपण ह्या फॉर्म्युल्यामध्ये अजून इथे बाहेर आत येऊन प्लस करणार आणि 1 करणार. ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं, 14 आलं इथे. इथे काय केलं, पहिलं जे शोध घेतला होता त्याच्या पुढे तुम्ही मोजा असं आपल्याला इथे सांगता आलं किंवा असं आपण सांगितलं आणि म्हणून हे 14 उत्तर आलेलं आहे. हे ड्रॅग केलं, पुढे आलं. आता तिसरी स्पेस शोधायची, त्यासाठी आपण इक्वल टू केलं, फाइंड, टॅबनी पुढे गेलो. काय शोधायचं तर आपल्याला स्पेस शोधायचे आणि इथे आपण स्पेस दिली. कुठल्या टेक्स्टमधून शोधायचे तर ह्या टेक्स्टमधून शोधायचे, कॉमा दिला. परत आपण फाइंड मांडलं, फाइंड, परत इथे स्पेस शोधायचे आपल्याला, टेक्स्ट हेच देणार, पुन्हा B3, परत एकदा फाइंड देणार, फाइंड, टेक्स्ट कुठलं शोधायचे, स्पेस, स्पेस दिली. कुठून शोधायचे, कुठल्या टेक्स्टमधून, तर B3 मधून शोधायचे, B3. आता इथे आपल्याला पहिला हा 1 दिला, त्याच्यानंतर ब्रॅकेट क्लोज केलं, इथे +1 दिला, परत ब्रॅकेट क्लोज केलं आणि +1 दिला, इथे ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. तर इथे आपल्याला रिझल्ट मिळाला. हे आपण ड्रॅग करूया. तर अशा प्रकारे आपण त्या स्पेसच्या पोझिशन शोधल्या आहेत. पहा इथे पहा, पहिले 6 आकडे आहेत आणि 7वी स्पेस आहे, म्हणजे इथे 7 नंबर आले. त्याच्यानंतर इथे परत 6 आहे आणि 7वी स्पेस आहे, म्हणजे 7 अधिक 7 14 आले. इथे 4 4 आहेत आणि 5वी स्पेस आहे, म्हणजे 14 आणि 5 19 अशी स्पेस आली. तर अशा प्रकारे ह्या स्पेस आपण फॉर्म्युल्याने इथं मोजल्या. पुढे जाऊया, पोझिशन बिफोर नंबर. हा इथे जे दिलेलं आहे त्यामध्ये नंबरच्या अगोदरची पोझिशन पाहिजे आपल्याला, तर त्यासाठी इथे वेगवेगळे आहेत पहा. इथे शेवटी आलं, इथे शेवटी आलं पण 5 आकडे आले, इथे मध्येच आलेले, इथेही शेवटी आलेले आणि इथे कुठेच नाही आलं, इथे मध्येच आलेले. तर पाहूया, is equal to find, find टॅबने पुढे गेलो. आता आपल्याला इथे हे जे नंबर आहेत हे नंबर कुठे आहेत काय आहेत हे आपल्याला माहीत नाही असं समजा. आपण इथे महिरपी कंस किंवा कर्ली ब्रॅकेट घेतलं आणि तिथे 1 2 3 4 5 6 7 8 9 असे नंबर घेतले आणि कर्ली ब्रॅकेट क्लोज केलं. कारण आपल्याला ह्या टेक्स्टमध्ये कुठला कुठला नंबर आहे, त्याची पोझिशन काय आहे हे निश्चितपणे माहिती नाही, म्हणून आपण हे कर्ली ब्रॅकेटमध्ये हे सगळे नंबर मांडले, कॉमा दिला. आता आपल्याला जे शोधायचंय ते कुठल्या टेक्स्टमध्ये शोधायचंय, तर आपण हे टेक्स्ट देणार आहे, हे देणार आहे B3. B3 देऊन इथे आपण ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं. एंटर केल्यानंतर इथे काही ठिकाणी व्हॅल्यू आलेले आहेत, काही ठिकाणी एरर आले, काही ठिकाणी आकडे आलेत, काही ठिकाणी व्हॅल्यू एरर आलेले. तर आता हे व्हॅल्यू एरर घालवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इथे if error हा फॉर्म्युला मांडायचा आहे. If error आला आणि शेवटी इथे द्यायचे ब्लँक, हे ब्लँक दिला आणि ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. इथे कॉमा द्यायचा राहिला, हे आलेले आहे पहा इथे. आता हे सगळं जे आलेलं आहे ना, हे आकडे जे आलेले आहेत त्याच्यातले आपल्याला मिनिमम पोझिशन पाहिजे. आता ही मिनिमम पोझिशन पाहिजे, त्यासाठी परत इथे आपण मीन हा फॉर्म्युला वापरणार आहोत. मीन घेतलं, एंटर केलं, तर इथे हे 19 आलं पहा. तर हा इथे पहिल्या उदाहरणामध्ये हा 3 आकडा आहे तो पहा, हे 6 झाले, सातवी ते 7 झाले, हे 6 7 आणि 7 13 आणि 1 14, 14 आणि 3 17, 18वी स्पेस आणि 19वी नंबर. आता पोझिशन बिफोर नंबर म्हटलेलं आहे ते, तर इथे नंबरची पोझिशन दाखवलंय, म्हणजे हा 3 जो आहे हा 19 नंबरला आहे, म्हणून शेवटी -1 घ्यावं लागेल, म्हणजे करेक्ट पोझिशन येईल. तर ही करेक्ट पोझिशन आली आपली. चला पुढे जाऊया. एक्झाम्पल 3. एक्झाम्पल 3 मध्ये स्पेस पोझिशन आपल्याला शोधायची. थोडक्यात इथे आपल्याला डॅश जो दिलेला आहे त्या डॅशची पोझिशन शोधायची. Is equal to find, find text. Find text काय करायचं आपल्याला, तर डॅश शोधायचं आहे. डॅश कॉमाने सेपरेट केलं. विदिन टेक्स्ट, विदिन टेक्स्ट म्हणजे हे आलं आपलं कॉमा, आणि हा डॅश कुठला शोधायचा आहे, पहिला शोधायचा आहे, दुसरा शोधायचा आहे, तर इथे पहिल्यासाठी 1 दिला, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर मारलं, 13 आलं, ड्रॅग केलं, 13 पहा, फॅन्टा 5 झाले, हा स्पेस धरून 6 झाले. पुन्हा हे ड्रिंक्स 6 आहेत, 6 आणि 6 12 आणि 13वी ही डॅश आला. तर अशा प्रकारे आपण हे मांडलेलं आहे, फाइंडच्या माध्यमातून हे शोधलं. पुढे जाऊया, एक्झाम्पल 4. इथे आपल्याला काही ईमेल ID दिलेले आहे. त्या ईमेल ID मधून आपल्याला जे @ आहे त्याची पोझिशन शोधायची, तर ते शोधण्यासाठी आपण is equal to find, find नंतर is equal to find, find म्हटलं नंतर काय फाइंड करायचंय, तर आपल्याला @ फाइंड करायचंय. कॉमा दिला, कुठून फाइंड करायचंय तर हे आलं आपलं B3, B3 हा सेल आला आणि 1 दिला. इथे @ हे 12व्या नंबरला आहे, ड्रॅग केलं, हे आलं. इथे पहा ही एरर आली पहा, का तर हा ईमेल ID नाहीये, हे फक्त टेक्स्ट आहे आणि ही एरर आली. आता ही एरर घालवायची असेल तर आपल्याला इथे if error हा फॉर्म्युला लावावा लागेल. त्यासाठी आपण इथे डबल क्लिक करूया, फाइंडच्या अगोदर कर्सर आणला आणि if error आलं आणि शेवटी गेलो एकदम बाहेर, इथे कॉमा दिला आणि आपण इथे ब्लँक ठेवायचं म्हणून दिले, एंटर केलं. असं हे if error दिल्यानंतर आपण परत ड्रॅग करूया, इथे हा ब्लँक झाला पहा, हा सेल ब्लँक झाला. अशा प्रकारे आपण हा @ ईमेल मधला @ ची पोझिशन शोधली आपण. तर इथे 5 नंबरला आतापर्यंत आपण खरं तर फाइंडच पाहत गेलो आणि आपण सुरुवातीलाच दिलं आहे की फाइंड आणि सर्च असे दोन शोधणार आहोत. तर इथे आपल्याकडे सर्चसाठी आपण आता हे टेक्स्ट घेतलेलं आहे आणि आता आपण सर्च हा फॉर्म्युला वापरून कसा सर्च घेतला जातो, कसा शोध घेतला जातो हे पाहणार आहोत. Is equal to, आता पहिल्यांदा फाइंडच देतो मी आणि फाइंड पेक्षा सर्च वेगळं कसं आहे ते आपण पाहणार आहोत. फाइंड, आता इथे टेक्स्ट कुठलं फाइंड करायचंय तर इथे मी ए दिलं, A bracket close, inverted comma close, double inverted कॉमाने separate केलं. विदिन टेक्स्ट आपण हे घेणार आहोत. इथे ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. तर इथे फाइंड जेव्हा वापरला आपण ए शोधण्यासाठी ह्या टेक्स्ट मधला, तर ते ए हे 3 नंबरला आहे असं दाखवलं त्याने, म्हणजे 1 2 3 हा जो ए स्मॉल जो ए दिलेला आहे तो 3 नंबरला आहे असे दाखवले. तर इथे त्यांनी हा पहिला एचा विचार केलेला नाहीये, त्याचं कारण फाइंड हे केस सेन्सिटिव्ह आहे. आता समजा इथे ह्याच फॉर्म्युल्यामध्ये आपण कॅपिटल ए दिला तर त्याचं उत्तर काय देईल पहा. कॅपिटल ए दिला, एंटर केलं तर त्याचं उत्तर 1 दिलं. मगाशी आपल्याला 3 दिलं होतं कारण हा तिसऱ्या नंबरला आहे आणि कॅपिटल ए पहिल्या नंबरला आहे म्हणून हे एक उत्तर दिलं. आता हे आपण फाइंडनी पाहिलं, फाइंड हा केस सेन्सिटिव्ह आहे. आता आपण इथे सर्चने पाहू. Is equal to search, search. इथे पुन्हा आपण आता ए देऊया, पुन्हा स्मॉल ए दिला, कॉमा दिला. कुठल्या टेक्स्टमध्ये सर्च करायचे तर ह्या सेलमध्ये सर्च करायचे, एंटर. इथे पहा, इथे मात्र त्यांनी ए पहिला दिसतो. आपण जरी स्मॉल ए दिला असला तरी त्यांनी पहिला ए दिलेला आहे, कारण हा सर्च केस सेन्सिटिव्ह नाहीये. इथे जरी आपण कॅपिटल ए दिला तरी तेच उत्तर मिळणार आहे आपल्याला, एकच उत्तर मिळणार आहे. तर अशा प्रकारे सर्च हे काम करते जे केस सेन्सिटिव्ह नाहीये. इथे आपला पार्ट 3 संपलेला आहे.